माझं नाव शरद धनाजी जाधव, तालुका देवळा, जिल्हा नाशिक, खेड्याहून बोलतोय मी. मला याचे असे रिझल्ट भेटले, फुलकळीला खूप रिझल्ट भेटले, पांढरी मुळीला रिझल्ट भेटले. त्याच्यामुळे वालला तर असं रिझल्ट म्हणजे खूप एकदम फायदे, शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे. खूप भारी प्रोडक्ट आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे. धन्यवाद.
तुम्हाला काय काय जाणवलं?
मला असं जाणवलं याच्यात सोडल्यानंतर तर आम्हाला तरी थोडंसं लेट माहिती झालं साहेब, त्याच्यामुळे पण आम्हाला पहिल्यापासून जर माहीत झालं असतं तर खूप भारी प्लॉट राहिला असता. पण याच्याने खूप जेमतेम ऐंशी टक्के फरक पडला आम्हाला. हे बाकीचे सोडल्यापेक्षा हे सोडल्यानंतर आम्हाला खूप फरक जाणवलेला आहे.
आपण मग फ्लावरिंग अजून काय काय?
फ्लॉवरिंग एकदम आज बी काहींनी वापरलेलं नाही, त्यांना फ्लॉवरिंग नाही, पण आपल्या याला फ्लॉवरिंग खूप चांगली आहे. तिसरा तोडा आहे तरी फ्लॉवरिंग खूप चांगली आहे, त्याच्यामुळे खूप भारी रिझल्ट आहे.
काळोखी वगैरे कशी वाट
काळोखी वगैरे सगळं एकदम जोरात आहे,
आणि झाडाची एकंदर?
झाडाची ग्रोथ एकदम भारी आहे, त्याच्यामुळे एकदम.